श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला फक्त पाइपिंग कशी मारायची ते दाखवते. तर ही पायपिंगसाठी पट्टी काढलेली आहे, ते एका साईडने मी शिलाई मारून घेतलेली आहे प्रॉपर. तर ह्या लाईनला आपल्याला मध्ये मध्ये कट मारून घ्यायचं, जेणेकरून ते पायपिंगची पट्टी फोल्ड होताना एकदम प्रॉपर फोल्ड होईल. त्याच्यासाठी आपल्याला जिथे जिथे वळण आहे तिथे तिथे कट मारून घ्यायचं आहे. ही जी मोडलेली पट्टी आहे ती अशी धरावी, जे आतले कपडा आहे तो वर करून घेऊन अशी, आणि त्याला एकदा पुन्हा टर्न करावं.
पायपिंग मारताना थोडं स्लो शिलाई द्यायची, एकदम मशीन फास्ट चालवून पायपिंग येत नाही बरोबर. बिलकुल धीरे धीरे. हा कपडा आहे तो आतमध्ये वळवायचा, म्हणजे बाहेर कपडा दिसत नाही. काही वेळा कपडा सुटतो, अशी पायपिंग मारल्याने कपडा सुटत नाही. आतून फिनिशिंग अशी येते बघा, कपडा बाहेर सुटत नाही आहे प्रॉपर. गळ्याची पायपिंग ही बघा अशा प्रकारे बसवल्याने व्यवस्थित बसते. मागूनही मी तुम्हाला पायपिंग दाखवते. व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. Thank you.